महाराष्ट्रात शहर जिल्ह्यात इयत्ता दहावीची परीक्षा आजपासून सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील विविध शाळेत दहावीचे परीक्षार्थी परीक्षा देण्यासाठी गर्दी केल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी शहरातील विविध शाळांमध्ये दहावीच्या परीक्षार्थींना सुलभ पद्धतीने परीक्षा देता यावी यासाठी सुनियोजित बैठक व्यवस्था करण्यात आल्याचे पाहायला मिळाले. यावेळी दहावीच्या विद्यार्थ्यांसह त्यांचे पालक देखील परीक्षा केंद्रावर पाहायला मिळाले. काही परीक्षा केंद्रांमध्ये ढोल ताशांच्या गजरात परीक्षार्थींचे गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा देऊन स्वागत करण्यात आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.